खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी. सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकडी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता: आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप: आमची शाखा कोठेही नाही.
फायनान्स कंपनीला कर्जापोटी तारण दिलेल्या फ्लॅटचा बेकायदेशीरपणे ताबा घेतल्याप्रकरणी तिघांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी Capri global housing finance company कोल्हापूरचे विधी अधिकारी विनीत अनिल साळुंके यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी: सुनील परसराम धनवडे, आशा परसराम धनवडे आणि परसराम मारुती धनवडे, राहणार उत्तम चित्रमंदिरजवळ, यांनी केपरी ग्लोबल हाऊसिंग फायनान्स कंपनीकडे सरस्वती कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीतील फ्लॅट क्रमांक 7 आणि कबनूरमधील फ्लॅट तारण ठेवून 28,82,182 रुपये कर्ज घेतले होते. त्याची व्याजासह रक्कम 32,21,425 रुपये झाली आहे. ती रक्कम भरलेली नाही तरी बँकेच्या सुरक्षा रक्षकाचे न ऐकता न्यायालयाच्या आदेशाचा भंग करून तारण ठेवलेल्या फ्लॅटचे सील केलेले कुलूप तोडून बेकायदेशीरपणे ताबा घेतला. या प्रकरणी विधी अधिकारी विनीत साळुंके यांच्या फिर्यादीनुसार तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे.